Beed Citizen live update.
Beed तालुक्यातील लिंबागणेश येथील बसस्थानक स्थित एकनाथ तागड यांच्या मालकीचे साधना medical and general stores आज दिनांक 1 शनिवार रोजी पहाटे 4 वाजता चोरट्यांनी फोडल्याचं आढळून आले. दुकानात असलेल्या सीसीटीव्ही चोरटे कैद झाले असून मेडिकल स्टोअर्सवरील मराठवाडा ग्रामीण बँक येथील सीसीटीव्ही कॅमेरे फोडण्यात आले आहेत. संबंधित प्रकरणी नेकनूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत गोसावी यांना फोनवरून कल्पना देण्यात आली. साधना मेडिकल स्टोअर्सचे मालक एकनाथ तागड यांच्या म्हणण्यानुसार ते रात्री 2 वाजता ज्वारी गहू भिजण्यासाठी रानात गेले होते. सकाळी 6 वाजता त्यांना त्यांचे दुकान फोडले असल्याचा फोन आला. दुकानात येऊन सीसीटीव्हीत पाहिले असता पहाटे 4 वाजता 3 जण तोंडावर रुमाल बांधून कटर, टांबी इतर साहित्याच्या सहाय्याने शटरचे दुकान कुलूप तोडून आत शिरून गल्ल्यातील पैसे काढून घेत असल्याचं दिसत आहे. एकनाथ तागड यांच्या म्हणण्यानुसार गल्ल्यातील 5000 रुपये चोरट्यांनी लंपास केले. नेकनूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे, पोलीस नाईक राऊत, लिंबागणेश पोलीस चौकीचे police head constable Santosh Raut, Navnath Munde यांनी घटनास्थळी भेट देऊन स्थळ पंचनामा केला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.